नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं SIRS ENGLISH ACADEMY या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज आपण ह्या सेशनमध्ये चालू वर्तमान काळामध्ये Always जर आपण वापर केला तर त्याचा अर्थ काय होतो आणि त्याचा वापर कसा करायचा पॉझिटिव्हमध्ये आणि निगेटिव्हमध्ये, ओके, आणि WH मध्ये. ओके, पहा त्याचा अर्थ काय होतो. आधी आपण चालू वर्तमान काळ म्हणजेच काय, कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स. म्हणजेच काय, चालू वर्तमान काळ. याचं सूत्र पाहू आणि मग तुम्हाला याच्यात याचा वापर सांगतो. चालू वर्तमान काळ, subject am is are plus V1 plus ING plus object. हे काय झालं तुमचं कंटिन्युअस प्रेझेंट टेन्सचं सूत्र. आता तुम्हाला ह्याच्यात काय करायचंय, Always वापर. मग कुठं करायचंय तुम्हाला, ह्या am is are नंतर, ह्या am is are नंतर तुम्हाला काय करायचंय, Always अर्थ करा, Always वापर करायचा आहे आणि त्याच्यानंतर V1 plus ING plus object. आता ह्या Always अर्थ काय होतो बघा, Always अर्थ होतो नेहमी किंवा सारखा. पण आता एक गोष्ट समजून घ्या, चालू वर्तमान काळ म्हणलं तर काय की मी जात आहे, काय असा त्याचा अर्थ होतो. पण Always वापरलं तर त्याचा अर्थ काय चेंज होणार. आता ह्याच्यामध्ये मी जात असतो, मी जात असतो किंवा असतात किंवा असते असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे काय, आपण जे म्हणतो ना मराठीमध्ये असतो, असतात, असतील, त्यावेळेस तुम्हाला कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स मध्ये Always वापर करायचा आहे. बघा याच्या वाक्यरचना घेऊ आपण. तो नेहमी काळजी करत असतो, हे तुमच्या लक्षात आलं. बरं, अजून एक यात कन्सेप्ट सांगतो तुम्हाला. आय असेल तर काय, ॲम, ही, शी, इट आणि नेम असेल तर काय तुम्हाला वापरायचे is, we, you, दे असेल तर काय आर. हे लिहून घ्या. ओके, आणि हे पाठ करा सूत्र. आता याचा अर्थ बघा काय होतो ते. Always वापरल्यानंतर बघा, कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स म्हणलं तर काय, मी जात आहे. जर त्याला Always वापरलं तर त्याचा वाक्याचा अर्थ चेंज होतो. लेक्चर शेवटपर्यंत पहा, यातल्या वाक्यरचना लिहून घ्या, सुरुवातीला पाठ करा आणि तुमच्या डेली रुटीन मध्ये वापरा, जोपर्यंत तुमच्या जिभेला सराव होत नाही तोपर्यंत. तो नेहमी काळजी करत असतो. पहिले वाक्यरचना, he is always worrying म्हणजे तो नेहमी काळजी करत असतो. त्याच्यानंतर आहे तो नेहमी कुठल्या ना कुठल्या गोष्टीबद्दल काळजी करत असतो. पुढची वाक्यरचना, He is always worrying about something or other. त्यानंतर पहा, त्यानंतरची वाक्यरचना, तो नेहमी तक्रार करत असतो. तो नेहमी तक्रार करत असतो. He is always complaining. त्यानंतर आहे ती नेहमी एका वेळेस 10 कामं करण्याचा प्रयत्न करत असते. काय? ती नेहमी एका वेळेस 10 कामं करण्याचा प्रयत्न करत असते. She is always trying to do 10 things at once. तो नेहमी नख चावत असतो. तो नेहमी त्याची नख चावत असतो. He is always biting his nails. म्हणजे तो नेहमी त्याची नख चावत असतो. पहा, या वाक्यरचना लिहून घ्या आणि आहे असंच सुरुवातीला तोंडपाठ करा आणि तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये वापरा. ओके, त्यानंतरची वाक्यरचना, तो नेहमी आमच्यावर टीका करीत असतो. तो नेहमी आमच्यावर टीका करीत असतो. He is always criticizing us. त्यानंतरचं पहा, तू नेहमी काळजी का करत असतोस? आता WH, सुरुवातीला WH, why are you, जो कर्ता आहे कर्त्यानंतर तुम्हाला Always घ्यायचा आहे. वरी, म्हणजे तू का नेहमी काळजी करत असतोस? तू नेहमी ओरडत का असतोस? Why are you always shouting? त्यानंतरची वाक्यरचना पहा. तो नेहमी आरशात स्वतःकडे पाहत असतो. तो नेहमी आरशात स्वतःकडे पाहत असतो. He is always looking at himself in the mirror. त्यानंतर पहा, ही मुलं सारखी भांडत असतात. ही मुलं सारखी भांडत असतात. These children are always quarreling. Quarreling म्हणजे भांडण करणे. ओके, क्वारलिंग म्हणजे भांडण करणे. ही मुलं नेहमी किंवा सारखी भांडत असतात. बघा, तुम्हाला रचना शिकवली. रचनेमध्ये कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स, ह्या रचनेमध्ये तुम्हाला ऑलवेजचा वापर सांगितला, त्याचा अर्थ काय होतो हेही सांगितलंय. I hope तुम्ही पूर्ण लेक्चर जर पाहिलं असेल, म्हणजे शेवटपर्यंत आला असेल तर चॅनलला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. आणि पुढील सेशनमध्ये, सॉरी, ह्या सेशनमध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असाच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.